शिवराय शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र भाऊसाहेब राऊत. आपल्याला आज मी NPK कॉन्सोर्टिया या जैविक खताविषयी माहिती सांगणार आहे. तर मुळात आपण पूर्वी पाहत होतो जुन्या काळातील शेतकरी की हे शेतामध्ये काम करत असताना पायाला जखम जरी झाली तर त्यावरती माती टाकायचे आणि माती टाकल्यानं ती जखम पिकायची. पण आज जर शेतातील माती ही आपल्या जखमेवर टाकली तर जखम पिकते. का तर जमिनीमधील जे काय खनिज असेल, तुमचे काय हार्मोन्स असेल, जे काय जमिनीमध्ये मूलद्रव्य होते तर त्यांची संख्या कमी झाली, बॅक्टेरियांची संख्या कमी झाली आणि जमिनीमध्ये रसायनाचा वापर झाला म्हणून जखम पिकतात. तर त्यासाठीच शेतकरी बंधूंना जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवणं हा खूप मोठा गरजे गरजेचा विषय झाला आहे. कारण की रासायनिक खतांचा अतिरेक वापर करून सुद्धा उत्पादनामध्ये पाहिजे त्या प्रमाणात वाढ होत नाही. तर त्यासाठी काय करावं? कारण की जमिनीमधील सेंद्रिय कर्ब कमी झाला, जमिनीचा का जमिनीतील कार्बन कमी झाला, ऑक्सिजन कमी झालं, तर त्यासाठी शेतकरी बंधूंनी जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी आणि जमिनीतील ज्या काय आपल्या फायदेशीर बॅक्टेरिया आहे तर त्यांची संख्या वाढवण्यासाठी शेतकरी बंधूंनी जैविक खताचा, जैविक कीटकनाशकांचा आणि जैविक बुरशीनाशकांचा वापर करून जमिनीचा पोत नक्कीच सुधारावा. त्यासाठी आज मी आपल्याला NPK कॉन्सोर्टिया हे पाटील बायोटेकचं एकदम मार्केटमध्ये चांगल्या प्रकारचं एक प्रोडक्ट आहे. यामध्ये तुम्हाला नत्र, स्फुरद, पालाश या तिन्ही खतांच्या एकत्रित बॅक्टेरिया मिळतात आणि यामध्ये एका लिटरमध्ये तुम्हाला करोडो अब्ज बॅक्टेरिया तुम्हाला एका लिटरमध्ये मिळतात. तर यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम सांगतोय तर याचा काउंट हा एक एम एलमध्ये दोन अब्ज बॅक्टेरिया आहे. तर यामध्ये तुम्हाला एन म्हणजे नत्र, जे हवेतून तुम्हाला अझोटोबॅक्टर असेल, रायझोबियम असेल, याच्या न नत्र स्थिरीकरण करणाऱ्या बॅक्टेरिया तुम्हाला उपलब्ध होईल. शिवाय यामध्ये P S B phosphorus solubilising बॅक्टेरियासुद्धा आहे. तर यापासून तुम्हाला जमिनीमधील जो काय जड पडलेला अघुलनशील तुमचा फॉस्फरस आहे तर तो झाडाला उपलब्ध होईल, जेणेकरून तुम्हाला रासायनिक पद्धतीनं दिलेले जे काय फॉस्फरसयुक्त खतं असेल तर ते सुद्धा झाडाला उपलब्ध होईल. आणि सोबत जमिनीमधील असहनशील किंवा जो स्थिर झालेला पोटॅश आहे तर तो सुद्धा याच्यामध्ये तुम्ही बघू शकता एन पी के, तर जो पोटॅश आहे तो सुद्धा तुम्हाला झाडाला उपलब्ध होईल. आणि सोबत जमिनीतील जे काय मायक्रोन्यूट्रन्स वगैरे आहे, जे काय इतर खनिजे वगैरे आहे, जे काय तुमचे पी जी आर असेल, झा झाडामध्ये काय जे एन्झाईम ॲक्टिव्ह होता तर ते सुद्धा तुम्हाला या प्रोडक्टमधून जास्तीत जास्त उपलब्ध होईल. आणि तुम्हाला जे रासायनिक खतं दिलेले आहे तर ते विघटन करून झाडाला उपलब्ध करून देण्याचं काम हे प्रोडक्ट करेल. तर सोबत तुम्ही बघू शकता व्हॅमिझोन सुद्धा यासोबत कंपनीच्या सांगितल्याप्रमाणे सोडावं लागतं, कारण की जमिनीमध्ये जेव्हा आपण रासायनिक खतांचा वापर करून जमिनीमधील कार्बनची संख्या कमी झाली, सेंद्रिय कर्ब कमी झाला तर ज जमिनीमध्ये पाहिजे त्या प्रमाणात पांढऱ्या मुळांची वाढ होत नाही. खूप साऱ्या शेतकऱ्यांचा सध्याच्या घडीला कपाशी असेल किंवा मिरची पीक असेल किंवा भाजीपाला पीक असेल तर झाडाला आपोआप काही ह्युमिक ॲसिड असेल किंवा मायक्रोज असेल दिल्याशिवाय पांढऱ्या मुळांची वाढ होत नाही. का तर जमिनीमधील कार्बनचं प्रमाण हे पाहिजे त्यापेक्षा कमी झालेलं आहे. तर म्हणून तुम्ही हे मायक्रोजा हे प्रोडक्टसुद्धा या एन पी के कान्सोसोबत घ्या. आणि हे सोडायची पद्धत कशी आहे, तर याला जर रात्रभर दोन किलो गुळामध्ये जर भिजू घातलं आणि सकाळी जर दोन्ही प्रोडक्ट एकत्र जर सोडले तर तुम्हाला जास्तीत जास्त फायदा होईल. या दोन्ही प्रोडक्टपासून तुम्हाला दोन बॅग खताचा देण्याची गरज पडणार नाही. एवढी ताकद या एन पी के कान्सो कान्सोमध्ये आहे. आणि या मायक्रोजा जे त्यांचं वॅमिझन वॅमिझोन नावाना हे प्रोडक्ट येतं, तर दोन्हीमधून शेतकऱ्यांना या दोन बॅग खताची ताकद मिळेल. तर शेतकरी बंधूंनी पाटील बायोटेक या कंपनीचे एन पी के कान्सो हे प्रोडक्ट घेऊन जास्तीत जास्त उत्पादन वाढीसाठी आणि जमिनीची जमिनीची सुपीकता टिकवून ठेवण्यासाठी नक्की वापर करा. Thank you. आणि अधिक माहितीसाठी आमच्या या एस कुमार यूट्यूब चॅनलला फॉलो करा. यामध्ये आम माझं यूट्यूब चॅनल तुम्हाला कृषी मित्र एस कुमार या नावानं आहे आणि तुम्ही माझ्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.